राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष माननीय जयंतरावजी पाटील, सन्माननीय अजितदादा पवार, भुजबळ साहेब, वळसे पाटील साहेब, माझे अत्यंत जवळचे मित्र, विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे आणि आपण सगळेजण. खरं तर अनेकांना हा प्रश्न पडला असेल की नेमका हा निर्णय का व्हावा, याचं अगदी साधं, सरळ आणि सोपं उत्तर एवढंच आहे. सध्या देश पातळीवरच्या राजकारणामध्ये जी अस्वस्थता आहे, जी तेढ आहे, असं असताना 2022 ते 2025च्या दरम्यान भारत हा जगातील सर्वात जास्त तरुणांची लोकसंख्या असणारा देश होणार आहे. आणि हे असताना कुठेतरी ही अस्वस्थता आहे. या संपूर्ण तरुणाईच्या शक्तीला, देशाच्या संपूर्ण राजकारणाला एका विधायक वळणाची, एका विधायक वाटेची आणि योग्य दिशेची अशी गरज आहे. आणि आज देशपातळीवरच्या राजकारणाचा विचार करता ही क्षमता, ही जाण, ही जाणीव ही केवळ आणि केवळ आदरणीय शरदराव पवार साहेबांच्या नेतृत्वामध्ये आहे, याविषयी कुणाच्याही मनात शंका नाही. आणि त्यामुळे आदरणीय पवार साहेबांचे हात बळकट करावेत. एक मराठी माणूस जेव्हा देशाच्या राजकारणाला दिशा देण्याचं फार महत्वाचं काम करणार आहे, तेव्हा महाराजांचा मावळा म्हणून त्या माणसाचे हात बळकट करावेत या भावनेतून मीराष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केलेला आहे. त्या पक्षात प्रवेश करताना तुमचा प्रश्न येण्याआधीच मी उत्तर देतो. आता भुजबळ साहेब बोलताना बोलले की शिवसेनेला सोडून येणं हे अवघड असतं, पण मी अगदी प्रामाणिकपणे हे नमूद करेन की शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांच्याबरोबर काम करताना एक अत्यंत सुसंस्कृत नेतृत्वाबरोबर काम करण्याचाच अनुभव होता. स्वतः उद्धव साहेबांनी तळागाळातल्या शिवसैनिकांना जे प्रेम दिलं त्या प्रेमाविषयी मी कायम ऋणीच राहील. परंतु काही निर्णय हे महत्वाचे घ्यावे लागतात ज्यामध्ये राजकारणाची दिशा ही बदलते आणि या देशपातळीवरच्या राजकारणाची दिशा बदलण्याच्या दृष्टीनं जर माझ्या खारीचा वाटा उचलला जाऊ शकणार असेल तर मला वाटलं की यावेळी मी मागं राहता कामा नये. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील सर्व नेते जे आज व्यासपीठावर आहेत या प्रत्येकाशी एक वेगळी नाळ जोडलेली आहे. म्हणजे सन्माननीय अजितदादांबरोबर 2009 पासून अखंड संवाद सुरू आहे. 2014 ते 19 मध्ये आमचा राजकीय संवाद नव्हता, पण सांस्कृतिक आणि कौटुंबिक संवाद हा कायम तसाच सुरू होता. त्यांनी कायम योग्य प्रकारचं असं मार्गदर्शन केलेलं आहे. माझं संपूर्ण कुटुंब, जुन्नर तालुक्यात असणारं माझं संपूर्ण कुटुंब हे सन्माननीय वळसे पाटील साहेबांचं कार्यकर्ते म्हणून काम केलेलं आहे. आणि खरोखर आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश करताना आनंद होतोय की नारायणगावला पुणे नाशिक हायवेवरून जेव्हा आदरणीय पवार साहेबांची हिरव्या रंगाची पजेरो जायची तेव्हा त्या पजेरोच्या मागे आम्ही धावत जायचो की कुठेतरी एक छबी बघायला मिळेल, आणि असं आम्ही 400-400 500-500 मीटर धावायचो. आज त्यांच्याच पक्षात प्रवेश करताना खरोखर आनंद होतो.
धनंजयजी मुंडे यांच्याशी एक वेगळा स्नेह हा आमच्या वक्तृत्वाचा, भाषणांच्या रूपानं अनेकदा आमची चर्चा होते आणि त्यामुळे भुजबळ साहेब जसं म्हणाले तसं घर सोडून वेगळ्या घरात जरी आलो असलो तरी वेगळ्या घरातली माणसं सुद्धा आपलीच आहेत याविषयी खरोखर मनात खात्री आहे आणि त्या दृष्टीनं पक्षाचं काम, पक्षश्रेष्ठी नेत्याची जबाबदारी यथार्थपणे निभावण्याचा माझा पुरेपूर प्रयत्न असेल. आणि हे करत असताना ज्या गोष्टीचा गौरवाने आदरणीय प्रदेशाध्यक्ष जयंतजी पाटील यांनी उल्लेख केला त्याप्रमाणे छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास जनतेला उलगडून दाखवण्याचं जे काम आता सुरू आहे या सगळ्या गोष्टींमध्ये सुद्धा ते काम तसंच अखंडपणे अव्याहतपणे सुरू राहीलच याच्याकडे माझा कटाक्ष असणार आहे. धन्यवाद.